तर नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गुरु शुक्राचार्य यांच्या मंदिरामध्ये. हे जे मंदिर आहे तर जगातील एकमेव मंदिर जे आहे हे मंदिर कोपरगावमधील बेट नाका या परिसरामध्ये आहे. तर एकदम खूप भव्यदिव्य असं हे मंदिर आहे. आणि तर आपण नक्की बघणार आहोत की नक्की कोण होते गुरु शुक्राचार्य. तर श्री ब्रह्मदेव यांना दोन पुत्र होते, एक अंगिरस ऋषी आणि एक भार्गव ऋषी. तर भार्गव ऋषींच्या पोटी जन्मलेले हे गुरु शुक्राचार्य होते. आणि गुरु शुक्राचार्यांनी अंगिरस ऋषी व गौतम ऋषी यांच्या मार्गदर्शनानुसार हिमालयात जाऊन त्यांनी तेथे शंकर महादेवांची घोर उपासना व तपश्चर्या केलेली होती. ते करून त्यांनी तेथे संजीवनी विद्या प्राप्त केली आणि त्यामुळे पुढे चालून ते शुक्राचार्य या नावाने ओळखले जाऊ शकले. आणि आपण हे बघू शकता की गुरु शुक्राचार्यांचं हे मंदिर आहे. आणि यानंतर आपण लगेचच बघणार आहोत की कोपरगाव हे नाव कसे पडले याविषयी आपण अधिक जी माहिती आहे ती आपण बघूयात. गुरु शुक्राचार्यांचं मंदिर जे होतं ते नदीच्या दक्षिण तीरेवरती होतं आणि त्यांचे जे अनेक शिष्य जे होते कसदेव, देवयानी हे राहत होते नदीच्या उत्तर दिशेला. आणि गंगा गोदावरी नदी जी होती ती प्रचंड प्रमाणात वाहत होती. त्या प्रवाहामुळे त्यांना तिथे रोजच जाणे कठीण होते शिक्षा घेण्यासाठी. त्याचमुळे गुरु शुक्राचार्यांनी स्वतःच्या हाताच्या कोपऱ्याने गंगा गोदावरी जी नदी होती तिचा प्रवाह त्यांनी बदलण्यात आलेला होता. आणि त्याचमुळे कोपरगाव हे नाव त्यावेळी देण्यात आले. आणि याची जी साक्ष जी आहे ते आपल्याला अजून पण जुनी गंगा परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळते. आपण बघू शकताय की या मंदिरामध्ये गंगा गोदावरी देवी यांचं पण इथे मंदिर आहे. हे खूप छान मंदिर आहे. आज आपण इथे बघू शकताय गुरु शुक्राचार्यांचे वडील भार्गव ऋषी यांचे इथे खूप छान मूर्ती आहे. आपण इथे बघू शकताय सद्गुरूंची जी पालखी आहे अशी खूप इथे शांततामय वातावरण आहे. याप्रमाणे अधिक माहिती आपल्याला घेण्यासाठी या मंदिराचे कर्मचारी आहेत ते पण आपल्याला याविषयी अधिक माहिती देत आहेत.
दत्तगुरु शुक्राचार्य मंदिरात हे हजारो वर्षाचं मंदिर आहे. तर मला नाही आठवत तसं मंदिर आहे. आणि ह्या मंदिरात लग्न होतात, ज्याचे काही महत्त्व लागत नाही आणि काहीच लागत नाही. आमुष्याला लग्न होतात, कधी बी लग्न होतात. आणि किंवा कोणाचं जमत नाही नवरदेव नवरीचं, इथे येऊन अभिषेक घालतात. अभिषेक घातल्यानंतर 4-5 महिन्यांचं त्याचं जमत आहे. जमल्यानंतरही ते लोक परत दर्शनाला येतात आणि भव्य मंदिर आहे आणि वातावरण चांगलं आहे.
ओके, धन्यवाद. आणि आपण इथे बघू शकता की गुरु शुक्राचार्य यांच्या मंदिरामध्ये अजूनही इथे लग्न सोहळे जे आहेत ते पण इथे पार पडतात. आपण गुरु शुक्राचार्यांच्या मंदिराविषयी बाळासाहेब लकारे काका आहेत यांच्याकडनं पण अजून काही माहिती जी आहे ती त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काका, काय सांगाल याबद्दल अधिक काही माहिती?
प्रथमतः मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो, तुम्ही आमच्या मंदिरात आले.
धन्यवाद.
महाराजांचा इतिहास असा आहे का आमच्या प्रथमतः या जागेला कुठल्याही शुभ कार्यासाठी मुहूर्त लागत नाही. शुभ कार्यासाठी मुहूर्त न लागण्याचं कारण असं का जे महाराज आहेत आमचे, महाराजांची मुलगी जी देवयानी होती, देवयानीच्या विवाहाच्या वेळेला कुठल्याही प्रकारचा मुहूर्त नव्हता. त्यावेळेला त्यांनी सगळे गृहतार सगळ्यांना निमंत्रित करून सगळ्यांना इथं निमंत्रित केल्यानंतर विवाह सिद्ध होम केला आणि होम केल्यानंतर या जागेला वरदान मिळालं का इथं कुठल्याही शुभ कार्यास मुहूर्त लागणार नाही. नेमकं महाराजांचा इतिहास असा आहे, महाराज हे त्यांचं पहिलं नाव म्हणजे कवी, हे ब्रह्मदेवाचे नाव. त्यांना ज्या वेळेला ते विद्या शिकण्यासाठी गेलेले असतात, गुरु त्यांच्या आणखी एक त्यांच्या बरोबर असतात, दोघं शिकण्यासाठी. पण गुरु काय करतात की एकाला जवळ करतात, एकाला थोडंसं लांब करतात. मग ते महाराजांना थोडा राग येतो, मग रागात महाराज निघून जातात. निघून गेल्यानंतर मग त्यांना गौतम ऋषी भेटतात. ते त्यांना सांगतात का तुम्ही अशी अशी तपस्या करा. मग ते महादेवाची घोर तपस्या करतात. त्यांना त्यानंतर बऱ्याचशा विद्या प्राप्त होतात, त्या संजीवनी विद्या पण मिळते.
बरोबर.
या सगळ्या विद्या मिळाल्यानंतर ते म्हणतात का आपण ह्या विद्येचा वापर जनकल्याणासाठी करू.
बरोबर.
जनकल्याणासाठी करून म्हटल्यानंतर पण ते देवांकडे जातात का आपण या विद्येचा वापर करू, पण ते काय ऐकत नाहीत, ते काय मानायला तयार राहत नाहीत. आणि मग ते जे ते हे असतात राक्षस असतात, म्हणजे आपण दानव, ते म्हणतात का तुमचं ते स्वीकार करत नाही, तुम्ही आमच्याकडे या. मग हे यांचे दैव दानवाचे गुरु होतात. मग देवदानव हे युद्ध कंटिन्यू चालूच असतं.
बरोबर.
या युद्धामध्ये देवांची संख्या घटत चालती. मग त्यानंतर हे परत महादेवांकडे जातात देव, का हा व्यक्ती आहे याच्यापासून आपलं फार त्रास होऊ राहिला. मग ते बघतात का हा व्यक्ती कोण आहे, बघितलं तर ते म्हणतात का हा कवी आहे, हा सगळ्यात आपला आवडता भक्त आहे, हा जो कवी आपण सगळं काही याला ज्याला दिलंय हा कवी आहे. मग महादेव त्यांना गिळून घेतात रागामध्ये येऊन. मग ते शुक्राद्वारे बाहेर पडतात, म्हणून त्यांना दुसरं नाव हे शुक्राचार्य पडलेलं.
शुक्राचार्य असं पडलं.
हो.
तर त्यांचं मूळ नाव जे होतं गुरु शुक्राचार्यांचं, त्यांचं मूळ नाव हे कवी होतं. आणि काकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे त्यांचं नाव शुक्राचार्य कसं पडलं याविषयी आपण काकाकडनं अधिक माहिती जी आहे ती जाणून घेतलेली आहे. आणखी काही माहिती सांगू शकता काका?
त्यानंतर मग असा इतिहास असा पण आहे का कोपरगाव, हे कोपरगावला असा हे आहे का ज्यावेळेस हे त्या साईडला काही देव राहायचे, या साईडला शुक्राचार्य राहायचे. म्हणजे गुरु शुक्राचार्यांच्या मध्ये गोदावरी नदी होती.
गोदावरी नदी होती.
गोदावरी नदीमध्ये असताना याला गुरुच्या आणि शिष्याच्या भेटीला अडथळे निर्माण व्हायचे.
विलंब होत. बरोबर.
मग त्यांनी गुरु शुक्राचार्यांनी कोपरा मारून नदीचं पात्र बदललं, म्हणून या गावाला कोपरगाव नाव पडलं.
कोपरगाव असे नाव पडलं.
हो. आणि ज्या वेळेला संजीवनी विद्या प्राप्त ज्या वेळेला महाराजांना झाली, तर देवांनी ज्या वेळेला ही संजीवनी विद्या आता आपला कटकारस्थान आता शुक्राचार्य असे बाहेर पडलेले होते, मग आपल्याला ही विद्या तर मिळवावं लागेल, मग काय करायचं? मग त्यांनी काही देवांना तिथं पाठवलेलं होतं विद्या शिकण्यासाठी.
बरोबर.
महाराजांना माहिती असतं का ही विद्या शिकण्यासाठी आलेले आहेत. मग महाराज ते त्या ज्यावेळेस दानव जे असतात त्यांनाही माहिती असतं हा आपला महाराजांचा, आपण एवढी महाराजांचे पूर्वीपासूनचे हे असून शिष्य असून हा जास्त जवळ गेला.
बरोबर. बरोबर.
कचदेव जास्त जवळ गेल्यानंतर मग ते त्याचा राग करत असतात.
हो.
मग रागामध्ये 2 ते 3 वेळेस त्यांनी दानवांनी त्यांना मारून टाकलं कचदेवांना.
बरोबर. हा हा.
त्याला असे लांडग्याला याला त्याला टाकून ते, पण देवयानीचा जीव त्यांच्यावर जडलेला असतो ना, त्यामुळे देवयानी काय करते, महाराजांना विनंती करते का त्यांना बोलवा.
हो. बरोबर.
महाराज त्यांना आवाज देतात. तर दोन तीन वेळा असं होतं. तिसऱ्या वेळेस काय करतात हे राक्षस जे असतात ते त्यांची कैदेवांना मारून पूर्ण राग करतात आणि राग करून महाराजांना पिण्याद्वारे जे आहे ना देऊन टाकतात. मग पिल्यानंतर ते महाराज ती राख ही सगळी पोटात जाते आणि परत देवाने हट्ट करते बापाला वडिलांना का त्यांना बोलवा म्हणून.
हो.
ज्यावेळेस बोलवायला जातात तर त्यावेळेस ती आवाज महाराजांना पोटातून येतो. मग महाराज म्हणतात की देवयानीला म्हणतात की मी तुला ही विद्या शिकवतो, पण ही विद्या शिकल्यानंतर मी मृत होईल, तू या विद्याद्वारे तुम्हाला परत जिवंत कर. पण ज्या वेळेला महादेवांनी ही विद्या दिलेली असते त्यावेळेला सांगितलेलं असतं ही विद्या जर षष्टकाने गेली, एकाच वेळेला 6 कानाने जर ऐकली तर ही लोप पावणार म्हणून सांगितलेलं होतं, तिचा पॉवर कमी होणार म्हणून. म्हणजे यावेळेस ही जी संजीवनीचा पार म्हणून आहे त्या जागेवर महाराज देवयानीला विद्या शिकवत असतात. त्यावेळेला काही देव जे असतात ते पोटात ऐकतात, म्हणजे ते 2 कान हे 2 कान असे 6 कान होतात. मग महाराज मृत होतात ते त्यावेळेला त्यांना जिवंत करताना.
बरोबर.
मग त्या जागेवर कैदेव जे असतात कैदेव महाराजांना जिवंत करतात. म्हणजे शिष्य जो असतो तो गुरूंना जिवंत करतो आणि नंतर ते त्यांना त्यांची विद्या प्राप्त झाल्यामुळे ते चाललेले असतात निघून.
गुरुंना जिवंत करतात.
पण त्यावेळेला देवयानी मग त्यांना म्हणते का आपल्याला आता विवाह करावा लागेल. ते म्हणते नाही, आपण एकाच महाराजांच्या याच्यातून जन्म घेतलेला आहे, तर आपण बहीण भाऊ झाले, आपल्याला करता येत नाही.
जन्म घेतला. बहीण भाऊ.
ती काय ऐकत नाही. मग देवयानी त्यांना शाप देते का तुम्ही हा जो मंत्र आहे तुम्ही जो घेऊन चालला तुम्हाला त्याचा काही एक उपयोग होणार नाही आणि हा उपयोग होणार नाही असं सांगितल्यानंतर ते तिला विनंती करतात की तू असं काही करू नको. ती सांगते का तू आता आपल्याला हे विवाह करता येणार नाही.
बरोबर.
मग ती ऐकत नाही. मग ती ते म्हणते की तुम्ही हा जो मंत्र घेऊन जाता याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. ती विनंती करतात. मग तेही तिला शाप देतात का तू जरी ब्राह्मण कन्या असली तर तुझा विवाह ब्राह्मण कुळामध्ये होणार नाही असा कैदेव तिला शाप देतात.
बरोबर.
शाप दिल्यानंतर मग हे तिच्या का ते त्यांच्या स्वर्गात निघून जातात. ही यांच्या दैनंदिन कामाला लागते. स्वर्गात निघून त्यांना देवांना सगळ्यांना आनंद होतो. पण झालेली घटना ते देवांना सांगतात, असं असं घडलं, मग ते विषय हे होतो.
सांगतात.
त्यानंतर ही जी देवयानी जी असती भटकंती करण्यासाठी जंगलात तिकडे फिरायला गेलेले असतात, तिकडे वादळ वगैरे अशा काही होतात.
बरोबर.
त्यावेळेला ते राजाच्या कन्याचे जे वस्त्र असतात ती परिधान करते. परिधान केल्यामुळे काय होतं का राजाच्या कन्येला राग येतो आणि ती त्यांना तिला ढकलून देते विहिरीमध्ये. देवयानीला ढकलल्यानंतर तिथून ती याचना करत असते वाचवण्यासाठी. त्या ठिकाणावरून ययाती राजे चाललेले असतात. ययाती राजे चाललेले असल्यामुळे ययाती राजे त्यांना विहिरीत हात देतात.
आणि वर घेतात. पूर्वी कसं असायचं का जर तुम्ही एखादी कन्या स्त्री आहे तिचा हातात पुरुषाचा हात पडला तर तिला पाणीग्रहण संस्कार म्हणून म्हणायचे, म्हणजे त्यांचा विवाह झाला.
बरोबर.
मग त्यावेळेस त्यांचा विवाह करण्यासाठी इथं कुठलाही मुहूर्त नव्हता ना, सिंहस्पर्व चालू होतं, त्यामुळं इथं काहीच हे नव्हतं.
मुहूर्त नव्हता.
मग त्यावेळेस गुरु शुक्राचार्य महाराज सगळ्यांनी निमंत्रित केलं आणि इथं विवाह सिद्ध होम केला, दोघांचं लग्न लावलं. ही इथली शॉर्टकटमधली माहिती.
शॉर्टकटमध्ये. धन्यवाद काका, खूप छान माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि हीच माहिती आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पूर्णपणे पोहोचवणार आहोत.
ओके, धन्यवाद,
तर धन्यवाद.
धन्यवाद. आम्हाला ही जी माहिती देतात आमचे अध्यक्ष आहेत बाळासाहेब जावड साहेब, यांच्याकडून आम्हाला थोडी थोडी माहिती मिळते, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कळवतो.
हा हा, धन्यवाद. त्या काकांकडनं जी माहिती जाणून घेतलेली आहे त्या माहितीच्या अनुसारामध्ये या गुरु शुक्राचार्यांचे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये विवाह सोहळे खूप मोठ्या प्रमाणात होता आणि विवाह सोहळा करण्यासाठी कुठल्याही प्रकारे इथे मुहूर्त लागत नाही. आणि सर्वात इथे मेन गोष्ट, सर्वात महत्त्वाची मेन गोष्ट म्हणजे ज्यांचा कोणाचाही विवाह सोहळा जमत नाही त्यांनी या मंदिरामध्ये जर 2 ते 4 वेळेस जर अभिषेक जर केला तर लवकरात लवकर त्यांचा विवाह सोहळा जो आहे तो जमतो. तर अशाच प्रकारे खूप छान प्रकारे जी माहिती जी आहे ती आमच्या चॅनलवरती रोज प्रसारित केली जाते. तर कोणालाही याविषयी जर आणखी कशाविषयी पण जी माहिती जी आहे ती जर जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.